पण एकनाथराव शिंदे साहेब अ, उपमुख्यमंत्री म्हणून ॲडजस्ट झाले का?
पहिल्यांदा तर तुम्ही जो तीर सोडलाय तो अजितदादांच्या नावाने सोडलाय. माझ्या लक्षात आलं की काही लोकांना उपमुख्यमंत्री राहण्याची सवय असते वगैरे, हे जे काही तुमच्या खास शैलीतनं तुम्ही म्हणालात तर ते खरंच आहे की अजितदादा सगळे रेकॉर्ड तोडणारच आहेत उपमुख्यमंत्री पदाचे, आणि काही लोक तर त्यांना कायम उपमुख्यमंत्री म्हणतात, पण माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. म्हणजे असं काही नाही की त्यांनी उपमुख्यमंत्रीच राहिलं पाहिजे.
नाही, आम्ही तर ते मुख्यमंत्री व्हावेत याच मताचे आहोत. पण अ,
तुम्ही मला मला समजलं, तुम्ही जोपर्यंत ते मुख्यमंत्री होणार नाहीत तोपर्यंत ती राष्ट्रवादी सोडायची नाही असं आपण ठरवलेलं आहे.
तुम्ही माझ्या माझ्या मूळ प्रश्नाचं उत्तर टाळता.
पण नाही, मी त्या प्रश्नावर येतो. असं आहे की शिंदे साहेब असतील किंवा मी असेल, आमच्याकरता पद काही महत्त्वाचं नाही आहे. ज्या पदावर असू त्या पदावर न्याय द्यायचा हे महत्त्वाचं आहे. आणि म्हणून मी देखील मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री झालो तर पहिल्याच दिवशी उपमुख्यमंत्र्याचं जॅकेट घातलं आणि एक प्रकारे त्या भूमिकेमध्ये गेलो. आता शिंदे साहेबही मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री झाले तर त्यांनी उपमुख्यमंत्री ते जॅकेट घालत नाही, त्यामुळे पांढरा शर्ट घालतात, त्यामुळे त्यांनी आपला उपमुख्यमंत्र्याचा शर्ट चढवलेला आहे आणि जी भूमिका मिळालेली आहे ती भूमिका ते वठवत आहेत. खरं म्हणजे महत्त्वाची खाती ते सांभाळत आहेत. नगरविकास आहे, M S R D C सारखं खातं आहे, हाऊसिंगसारखं खातं आहे, त्यामुळे त्या खात्यामध्ये जी काही कामं आहेत ती वेगानं झाली पाहिजे याकरता ते लक्ष घालतात. आणि आपण बघितलं असेल की विधानसभेमध्येही शिंदेसाहेब उपस्थित असतात, प्रश्नाची उत्तरं देतात आणि कधीकधी तुमच्या अंगावर देखील इतक्या जोरानं जातात की तुम्हाला चूप करण्याचं कामही शिंदेसाहेब करतात.
बऱ्याच वेळेला आम्हाला जाणवतं की तुम्हाला जे बोलताय बोलायचं नाही आहे ते त्यांच्याकरवी बोललं जातं.
यालाच तर राजकारण म्हणतात की नाही. <laughs>